आता वाटतंय की के आता केलं ते दोन हजार चार ला केलं असतं तर लय बरं झालं असतं पण आता काय करता मागचं काढून काय उपयोग म्हणलं मी केलं की स्ट्रॅटेजी मी केलं की गद्दारी मी केलं की गटुळ त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी म्हणलं मी गप्पा असलो कारण आपण रिस्पेक्ट देतो जयंत पाटील बाहेर आले म्हणले दादा कुठे चाललं म्हणजे चाललो वर्षावर आता ते मागा असं असं ठरलेलं आहे ते जावा चर्चा करा पण दाराला फट ठेवा म्हणजे दार एकदम टॅक्त होतं लक्षात ठेवा बाळ बंड होतो सत्याऐंशी पासून दोन हजार आता तेवीस पर्यंत साहेब म्हणतील ती पूर्व दिशा तुम्हाला संसारकारांना माहिती नाही परंतु एकदा फार पूर्वी आम्ही लहान असताना मला आजी आजोबांनी सांगितलेलं होतं आपलं सर्व कुटुंब शेतकरी कामगार पक्षाचं होत स्वर्गीय वसंतदा पवार हे आमचे सगळ्यात थोडले काका बाई इलेक्शनला उभे होते त्यावेळेस पवारसाहेब विद्यार्थी होते कॉलेजमध्ये साहेबांनी त्या दिवशी त्यांना विरोध केला अख्खं कुटुंब पवारांचं आमच्या दादांच्या बरोबर होत पण पवार साहेबांनी त्यावेळेस विरोधी काम केलं हे सुरुवात हे काही नवीन सुरुवात नाही आणि त्याच्यानंतर मग राजकीय समीकरणाबद्दल दुर्दैवाने दादांचं दुःखद निधन झालं आणि पवारसाहेब सदुसष्टला उभे राहिले परंतु सदुसष्टला पवार साहेबांनी संधी एक चव्हाण साहेबांनी दिले प्रत्येकाला कुणी संधी दिलेली हर्षवर्धन पाटलांना घोलप साहेबांनी आणि संधी दिली तुम्ही त्यांना निवडून दिला त्याच्यामध्ये दत्ता मामाला पण कुणी संधी दिली हे तुम्हाला माहिती आहे मलाही साहेबांनी संधी दिली साहेबांनाही चव्हाण साहेबांनी संधी दिली बहात्तर नंतर कुणा पवार साहेब राज्यमंत्री झाले पंच्याहत्तरला ला मंत्री झाले अठ्याहत्तर ला वसंतदादांच्या बद्दल आता संजय भैया बोलले एक शेतकऱ्यांचा लोकप्रिय नेता सरकार चालू होत चालू होत म्हणजे करत त्याच्यामध्ये वसंतदा सरकार पाडलं अठ्यात्तर ला आणि उलो घेऊन म्हणजे जनता पक्षाला घेऊन सरकार बनवलं त्यावेळेस पवार साहेबांनी चव्हाण साहेबांचं ऐकलं सा नाही ज्यांनी संधी दिली त्यांचं ऐकलं नाही अठ्यात्तर साली ऐंशी साली निवडणुका झाल्या इंदिराजींनी बरखास्त केलं त्याच्यानंतर ऐंशी ला दादांचं मंत्रिमंडळ आलं त्याच्यानंतर मला वाटतं अंतोले साहेबांचं आलं त्याच्यानंतर पंच्याऐंशी ला, ला।, ला। पुन्हा सरकार आलं नाही मुलग त्या ठिकाणी पराभूत झालं परत मग शहाऐंशी डिसेंबरला आपल्याला सांगितलं की आता आपण समाजवादी काँग्रेस काँग्रेस आय मध्ये विलीन करायची औरंगाबाद आताचा संभाजीनगरला तो कार्यक्रम झाला तो झाल्यानंतर त्यांना कदाचित राजीवजींनी सांगितलं असेल मी काही दिवसांनी मुख्यमंत्री करेल अठ्याऐंशी ला जुलै मध्ये मुख्यमंत्री झाले नव्वद पर्यंत होते नव्वद ला निवडणुका झाले परत मुख्यमंत्री झाले ला तुम्ही खासदार निवडून दिला मला पी व्ही नरसोनांनी सांगितलं विश्वासदर्शक ठराव झाले राजीनामा द्यायचा म्हणजे राजीनामा काय विचार नाही का द्यायचा कसा द्यायचा काही नाही राजीनामा देऊन टाकला पुन्हा मी इकडे आमदार म्हणून झालो ते तिकडे खासदार म्हणून गेले त्याच्यानंतरच्या काळामध्ये अनेकदा म्हणजे कृषी मंत्री होते त्याच्यानंतर पंच्याण्णव पुन्हा बॉम्बस्फोट झाला पुन्हा राज्यामध्ये आले ला पुन्हा सरकार गेलं विरोधी पक्ष नेता भुजबळ साहेबांना केलं आणि साहेब दिल्लीला गेले सगळी प्रचाराची यंत्रणा आपण बघत होतो कुठं अडचण येऊन देत नव्हतं सगळ्या जिल्हा परिषद जिल्हा बँक जिल्हा दूध संघ सगळ्या संस्था कशा साहेबांच्या बरोबर राहतील सगळे कारखाने साहेबांच्या बरोबर कसे राहतील अपवाद निराभिमा आणि इंदापूर कारखाना हा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला परंतु मित्रांनो त्याच्या नंतरच्या काळामध्ये काही गोष्टी बदलल्या आणि त्याच्यातून साधारण नव्याण्णव ला एक असा मुद्दा काढला की सोनिया गांधी आहे ते जरी राहुल गांधी राजीव गांधींच्या पत्नी असल्या तर परदेशी एवढ्या मोठ्या सव्वाशे कोटी तेव्हा जनता होती त्याच्यात आपल्या देशातल्या जन्माला आलेली व्यक्ती पंतप्रधान असावी असं कसं पवार साहेबांनी निर्णय घेतला त्यांना पक्षातनं काढलं दहा जून एकोणीशे नव्याण्णव ला स्थापना झाली राष्ट्रवादीची पदमसिंह पाटील विजयसिंह मोते पाटील छगन भुजबळ मधुकर पिच्या आणि प्रफुल पटेल सगळ्यांनी साथ दिली आपण साथ दिली त्यामध्ये आपण हे सगळं बघत असताना त्याच्या संदर्भामध्ये जुलै गेला ऑगस्ट गेला सप्टेंबर ऑक्टोबर ऑक्टोबरला म्हणले जो परकीय मुद्दा काढला तो दिला, दिला सोडून पुन्हा म्हणले आता काँग्रेस बरोबर जायचं आम्ही बोलू पण शकायचो ना कारण ते दैवत होते वडला समान होते ते म्हणतील ते पूर्व दिशा इतक्यादा मी ऐकत आलो इतक्यादा ऐकत आलो की माझे काळ्याचे पांढरे झाले आता काळ दिसते ती कलप लावलाय म्हणून पांढर काळ दिसतय पण खरं ते पांढरे या पद्धतीचं सगळं घडत होत मी साथ देत होतो माझे सहकारी सा, साथ देत होते मात आपले साहेब हसन मुश्रीफ धनंजय मुंडे सुनील तटकरे प्रकुल पटेल सगळे आम्ही साथ देत होतो कुठेही अंतर ठेवलं नाही आणि हे सगळं होत असताना त्या संदर्भामध्ये आपल्याला मी सांगू इच्छितो की त्याच्या नंतरच्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे नव्याण्णव सरकार बनवलं दोन हजार चार ला पुन्हा सरकार बनवलं तेव्हा तर हर्षोद्वार पाटील साहेब तुम्हाला आठवत असेल राष्ट्रवादीचे जास्त आमदार निवडून झाले होते स्वर्गीय विलासराव देशमुख मला म्हटले की अजित कोण आता तुमचा मुख्यमंत्री होणार उज्ज्वल साहेब होणार की आर आर पाटील होणार की तुम्ही होणार मला मॅडमनी सांगितलं आपल्याला कुठलाही राईट राहिला नाही मुख्यमंत्री हा राष्ट्रवादीचा होईल उपमुख्यमंत्री आपला कोण करायचं ते आपण ठरवू स्वतः विलासरावजींनी स्वर्गीय त्यांनी मला सांगितलं परंतु आम्हाला नंतर सांगितलं आपण मुख्यमंत्री पद सोडून दिलं चार मंत्रीपद आणि चार खाती जास्त घेतली आपल्याला मुख्यमंत्री पद नको त्याला म्हणलं कठीण झालं पण काय आता आदेश हे आम्ही ऐकलं कधी त्या बाबतीमध्ये हुक चूक केलं नाही आता वाटतं की आता केलं ते दोन हजार चार ला केलं असतं तर लय बरं झालं असतं पण आता काय करता मागचं काढून काय उपयोग नाही ते दोन हजार चार ला पुन्हा विलासराव झाले दोन हजार नऊ ला पुन्हा अशोकराव झाले दोन हजार चौदा ला थोडस आमचं पृथ्वीराज बाबाचा काही जमेल आणि त्याच्यावर काँग्रेस वेगळी लढली राष्ट्रवादी वेगळी लढली भाजप वेगळी लढली शिवसेना वेगळी लढली प्रत्येकाला आपला आपला आवाक किती आहे ते लक्षात आलं आणि त्याच्यानंतर मला वा वाटतं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले चौदाला मी तर पुढे मुंबईला पोचायच्या आहात टीव्ही ला बातमी झळकली की प्रफुल पटेल साहेबांनी बाहेर सिल्वरोकला सांगितलं की आमचा भाजपला बा। बाहेर न पाठिंबा गेला की नाही भाजपला बाहेरगा पाठिंबा आणि तिथे गेलो म्हणून हे कसं काय झालं हे म्हणले आपली स्ट्रॅटेजी आहे <laughs> नाही केलं की स्ट्रॅटेजी मी केलं की गद्दारी मी केलं की गटुळ त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी म्हणलं गप्प असलो कारण आपण रिस्पेक्ट देत होतो आम्ही ऐकतच होतो आपण ऐकत होता आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला सांगितलं सगळ्यांनी शपथविधीला जावं वानखेडे स्टेडियम साहेबच प्रमुख होते ते स्टेडियम शपथविधीला दिलं दिल। मोदी साहेब आले होते सगळ्यांना शपथविधी झाला आणि मग आम्हाला सांगितलं की आता तुम्ही असं करा काही की आपल्याला त्या सरकारमध्ये जायचं आणि त्याच्यावर देवेंद्रनी विस्तार वाढ केला नाही परंतु एक आमची रेडिसनला अलिबागला मिटिंग झाली आणि त्या मिटिंग मध्ये आम्हाला सांगण्यात आलं की कायमचा भाजपने आमचा पाठिंबा ग्रहित धरू नये आमचा पाठिंबा आता संपलेला आहे लगेच संध्याकाळी मातोश्रीला मिटिंग झाली आणि मातोश्री शिवसेना सरकारमध्ये गेली आणि पूर्ण बहुमत झालं आणि दोन हजार मग चौदा ते एकोणीस कसा कारभार झाला ते तुम्हाला माहिती तरी नंतर दोन हजार सतराला सुधीर तटकरी प्रांताध्यक्ष मी गेलोच नाही म्हणलं नकोच आपल्याला जायला त्याच्यामध्ये आम्हाला सांगितलं तुम्ही चौघ बसा जयंत पाटील अजित पवार दिलीप वसे पाटील आणि कोणतरी होतं आणि पलीकडे करा, चर्चा करायला देवेंद्रजी सुधीर मुनगंटीवार विनोद तावडे आणि चंद्रकांत दादा पाटील वर्षावर मिटिंग कुठले पालकमंत्री कुणाला कुठलं मंत्रिपद कुणाला कुठली खाती कोणाला सगळं आता ठरलं दिल्लीत गेल्यावर अमित भाई म्हणाले मी माझा मित्र पक्ष शिवसेनेला सोडणार नाही तुम्ही या सरकारमध्ये तिघांचं सरकार करू साहेब म्हणले शिवसेना तर मला अजिबात चालत नाही जातीवादी पक्ष म्हणजे शिवसेना मला चालतच नाही ते म्हणले ऐकलं ते आपण सोडलं तर गोष्ट वेगळी ते म्हणले नाही चालत पुन्हा तिथं बाहेर आम्हाला म्हटलं की शिवसेना आपल्याला चालत नाही आपले फार वेगळे विचार आहेत त्यांचे वेगळे विचार आहेत झालं त्याच्यानंतर दोन हजार सतरा गेलं दा। दोन हजार एकोणीस एकोणीस ला आम्हाला पाच सहा लोकांना एका उद्योगपतीच्या घरी पाच सहा मिटिंग झालं दिल्लीला कधी कधी देवेंद्रकडनं पण ऐका फडणवीसांच्याकडनं तिथं सगळं ठरलं देवेंद्रजी मुख्यमंत्री मी उपमुख्यमंत्री अशी मंत्रिमंडळ त्रेचाळीस पैकी इतकी खाती इतकी मंत्री इतकं काय सगळं आणि नंतर मला अमित भाईंनी जरा बाजूला घेतलं म्हणले आजी पहिला अनुभव तुमच्याबद्दल राष्ट्रवादीचा फार मला काही चांगला नाही दोन तीनदा म्हणले चर्चा एक होती नंतर वेगळंच घडतं त्याच्यावर तुला तुझ्या देखत ठरलं तसं वागावं लागेल म्हणलं ना मला काय माहिती कोण काय होणार म्हणलं साहेब आपला शब्द आहे आपण शब्दाचा लय पक्का आहे त्याच्यामध्ये काय फरक पडणार नाही कारण एवढं सगळं ठरल्यावर तिथं प्रफुल्ल पटेल पवार साहेब अमित शाह देवेंद्र फडणवीस मी आणि तो उद्योगपती मोठा उद्योगपती नाव नाही सांगत पण अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आणि मुंबईला आम्ही आलो म्हणजे आता त्यांचं सोडायचं आपल्याला शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार करायचं म्हणलं आपण तिथे इतके दिवस घालवले आपली स्ट्रॅटेजी मग काय बोलणार काही नाही आम्ही तिथं जायचो नेहरू सेंटरला बसायचो चर्चा व्हायची त्याच्यात एक दिवस काय झालं रात्री आठ वाजता खडगे साहेबांचा साहेबांचा सा खटका उडाला खडगे साहेब काहीतरी बोलले साहेब इतके चिडले की ते त्या ठिकाणी बाहेर गेले आणि बाहेर गेल्यावर त्यांनी मला सांगितलं की अजित आता प्रफुल्ल पटेलला मला बोलवलं आणि म्हटले अजित इकडे ये त्याच्यामध्ये तू आणि प्रफुल्ल पटेलला सगळ्या गोष्टी माहिती आहेत हे काही विधानसभा अध्यक्षाच्या बद्दल डिस्फूट झाला काँग्रेस म्हणत होते आम्हाला पाहिजे कारण विरोधी तुम्ही उपमुख्यमंत्री पद घेतात पद उद्धवजी घेतात आम्हाला एकतरी महत्त्वाचा पद पाहिजे आमची पण संख्या सव्वेचाळीस आहे तुमची चोपन्न आहे त्यांची छप्पन आहे आणि तिथं थोडस खटका खटकी उडाल आणि मला सांगितलं आता काय तुम्हाला करायचंय ते करा हे काय आपल्या बरोबर राहत नाहीत असं मला दिसत मी म्हणलं चला आता जाऊया वर्षावर मी आपलं वर्षावर गेलो प्रफुल्लने म्हणलं आता ठरल्याप्रमाणे जाऊन करतो तेवढ्यात जयंत पाटील बाहेर आले म्हणले दादा कुठे चाललं म्हणजे चाललो वर्षावर आता ते माग असं असं ठरलेलं आहे ते जावा चर्चा करा पण दाराला फट ठेवा म्हणजे दार एकदम टॅप करतात फटेवा बार फेवतो गेलो आणि तिथं मग दिल्लीला फोन झाले राष्ट्रपती राजवट त्यांना आणायला सण संसरकारांनो राष्ट्रपती राजवट केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाल्याशिवाय येत नाही आणि मग बैठकीमध्ये शिफारस राष्ट्रपतींना केली जाते राष्ट्रपती राज्यपाला होतात आणि राष्ट्रपती राजवट येते राष्ट्रपती राजवट होते मी कधी तुमच्याशी खोटं बोलणार नाही मी काय सांगतो सगळे मला काही माझ्या भागात प्रचार चाललाय अजित असं नको होतं करायला अजित असं नको होतं करायला अरे आता मीच मातारा वैव आलो मी किती थांबू तर काय कळत मला काही कळतच नाही आणि मग त्याच्यामध्ये मी शेवटी ते सरकार पहाटे म्हणतात ती लोकल मीडिया पण सकाळी आठ वाजता आमच्या पत्रिनी घेतला होता सगळं झाल्यावर पुन्हा काय सूत्र फिरली पुन्हा माझ्या बरोबरच्या आमदारांना सगळ्यांना एकत्र केलं आमदार मला फोन करायचे आणि सांगायचे की त्याच्यात कोण कोण आमदार होते असं मी नाव सांगत नाही की दादा आम्ही इकडे जरी आलेलो असलो तर गुप्त मतदान तुम्ही म्हणाल तो विधानसभेचा अध्यक्ष होईल तुम्ही काय काळजी करू नका म्हणलं तुमच्या जीवावरच मी काय काळजी करत नाही पण तेव्हा सुप्रीम कोर्टात हे गेले काँग्रेस आणि त्यांनी गुप्त मतदान बंद करून उघड मतदानाचा निर्णय घेतला आणि त्यामुळं आम्हाला ते सरकार सोडावं लागलं आणि नंतर पण मग मला सगळ्या आमदारांचा डेटा होता की दादा शिवाय पक्ष आणि आमदार सांभाळले जाणार जा नाही म्हणजे आमदारांची कामं होणार नाही पुन्हा मला उपमुख्यमंत्री केलं नंतरही मला विरोधी पक्ष नेते व्हायचं नव्हतं मी जयंत पाटलांना करा म्हणून म्हणत होतो पण सगळ्या आमदारांनी सांगितलं नाही आम्हाला दादाच पाहिजे हे जे काही मला नंतर मिळत गेलं ते कामात मिळत गेलं मी कामाचा माणूस आहे मी त्याच्या संदर्भात मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो आज विकास पुरुष म्हणून देशामध्ये मोदी साहेबांच्या घड बघितलं जातं हे हायवे विवेक काही काही दिले ना किंवा आमच्या काळात झाले हे नितीन गडकरींच्या काळात झाले आणि त्याला मंजुरी मोदी साहेबांनी दिली एवढे मोठे प्रकल्प जर काँग्रेसला करायचं होतं तर सत्तर वर्ष काँग्रेस काय झोपा काढत होती का नाही मग त्यावेळेस नॅशनल हायवे केले कमलनाथ हे जे नॅशनल हायवेचे मिनिस्टर होते इतर लोक होते जोशी का कोणतरी होते जोशी ते असे बरेच जण होते मित्रांनो शेवटी हे सगळं होतंय हे करता होत माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे काही जण भावनिक बनवत आहे भावनिक होऊन ज्याचा उल्लेख दत्ता मामानी हर्षवर्धन पाटलांनी केला तो प्रश्न सुटणार नाही तुम्ही म्हणाल मग अजित आधीच का नाही केलं आधी आम्हाला जेवढं करता येईल तेवढं आम्ही केलं